नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Jan Shikshan Sansthan योजनेच्या माध्यमातून जनसामान्यांचा सन्मान"*- डॉ. मेधा सोमय्या. JSS रायगडचा कौशल्य दीक्षांत सोहळा उत्साहात संपन्न. भारत सरकारच्या कौशल्य विकास मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्था रायगड Maharashtra यांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यात कौशल्य विकासातील अनोखा उपक्रम दिनांक 28 मार्च 2025 रोजी मुख्य कार्यालय सहाण अलिबाग या ठिकाणी कौशल्य दीक्षांत समारंभ आयोजित करण्यात आला व माजी विद्यार्थ्यांमध्ये उच्च शिक्षण व अत्याधुनिक कौशल्य प्रशिक्षणाची प्रेरणा निर्माण करण्यात आली. समाजातील तळागाळातील निरक्षर, अपूर्ण खंडित झालेल्या व JSS रायगडच्या माध्यमातून कौशल्य प्रशिक्षण पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांचा प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. दुर्लक्षित प्रशिक्षणार्थ्यांमध्ये उच्च शिक्षणाची प्रेरणा जागृत व्हावी, शिक्षणाचे महत्त्व त्यांना कळावे, तसेच उच्च पदवी प्राप्त वातावरण निर्मितीचे स्वरूप त्यांना कळावे या उद्देशाने सदर समारंभाचे स्वरूप दीक्षांत समारंभासारखे करण्यात आले होते. 400 पेक्षाही जास्त विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत JSS रायगडचा कौशल्य दीक्षांत सोहळा हा अनोखा उपक्रम उत्साहात संपन्न झाला. Jan Shikshan Sansthan योजनेच्या माध्यमातून जनसामान्यांचा सन्मान होत असल्याचे मत कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर मेधा सोमय्या यांनी व्यक्त केले. तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी सदर व्यवसाय प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे मत डॉक्टर नितीन गांधी यांनी व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संचालक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांनी केले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या यांच्या मार्गदर्शनाखाली भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत कौशल्य दीक्षांत सोहळा कार्यक्रम राबवित असताना याप्रसंगी अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ Ratnaprabha Velhekar, Bank of India lead bank manager Shri Vijay Kulkarni, board member Shri Narendra Jadhav, advocate Neela Tulpule, सौ विमा विशे, श्री संजय राऊत, श्री दत्तात्रय नाईक, संचालक डॉक्टर विजय कोकणे या व्यवस्थापक मंडळाबरोबरच कर्मचारी व प्रशिक्षणार्थी कार्यक्रम राबवित असताना उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, अलिबाग.
CSW म्हणजे Conference of States of Women असं म्हटलं जातं. आता महिला सबलीकरण किंवा महिला जागृती हे जर का विषय आपल्यासमोर आले असतील, कधी आपण या विषयात ऐकलं असेल, ऐकलं आहे का? महिलांचं सक्षमीकरण, महिला सबलीकरण असं काही ऐकलंय का आपण?
आधारस्तंभ, स्पेशल ऑलिम्पिक भारतच्या त्या सन्माननीय अध्यक्ष देखील आहेत. मी त्यांना त्यांचं मनोगत या ठिकाणी.